नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर तूप कडवून जे शिल्लक राहते ह्या पातेल्यामध्ये बुडात, तर ही खायला एकदम चवदार लागते भाकरीसोबत किंवा चपातीसोबत गूळ टाकून. तर तुम्ही एकदा नक्की खाऊन बघा. यासाठी मी इथे एक भाकरी टाकणार आहे. तर मला ही भाकरीसोबत खायला खूप आवडते, त्यासाठी मी भाकरी टाकणार आहे. तुम्हाला जर चपातीसोबत आवडत असेल तर चपातीसोबत पण तुम्ही खाऊ शकता आणि त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकला तर आणखीन चवदार लागते. आता इथं मी जास्त दिवसाचं पीठ आहे त्यामुळं मी थोडंसं गरम पाणी करून टाकलेलं आहे आणि 2 भाकरी बनवून घेणार आहे. तर आता हाताने एकदम छान असं चुरून घ्यायचे. तर आता भाकरीचे 2 भाग केलेले आहेत मी ह्या पिठाचे पीठ मळून. आता ह्या एक भागाचं भाकरी बनवून घ्यायची सुरुवातीला. तर 2 भाकरीचं पीठ मी एकदाच मळून घेतलेलं आहे. आता ताटामध्ये कोरडं पीठ टाकायचे, थोडंसं हाताला लावायचे आणि अशा पद्धतीने एकदम छान पातळ अशी भाकर थापून घ्यायची. तर एकदम टम्म फुगणारी अशी भाकरी आहे. आता थोडं थोडं पीठ लावून भाकरी एकदम छान पातळ अशी थापून घेणार आहे आणि गॅसवर तवा गरम होण्यासाठी आधीच ठेवला होता. आता याच्यावर भाकरी टाकून घेतली. आता थोडंसं पाणी लावून फिरवून घ्यायचे. आता दोन्ही बाजूने एकदम छान भाकरी अशी भाजून घ्यायची. सुरुवातीला खालच्या बाजूने छान भाकरी भाजून घेतली. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता इथं भाकरी माझ्या दोन्ही पण तयार झालेल्या आहेत, बघू शकता एकदम छान असे टम्म फुगलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी भाकरी तयार करून घेतलेले आहेत. आणि जी आपली तुपाची जी बेरी राहिलेली होती त्यामध्ये गरम भाकरी बारीक करून घ्यायची आणि खायला एकदम चवदार लागते. तर तुम्ही भाकरीच्या ऐवजी चपाती खाल्ली तरी एकदम छान लागते, थोडासा गूळ टाकून. पण मी भाकरीचं या पातेल्यामध्ये बारीक करून घेणार आहे आणि सगळं चमच्यानं खरडून एका ताटामध्ये घ्यायचं आहे. तर भाकरी इथं तयार झालेल्या आहेत, बघू शकता एकदम पातळ आणि एकदम छान पांढरी शुभ्र अशी भाकरी तयार झाली. आता या पातेल्यामध्ये भाकरी चुरून घ्यायची आणि ही चमच्यानं सगळं खरडण असं खरडून घ्यायचं. आणि ही एका ताटामध्ये काढून घ्यायचं. एकदा नक्की करून बघा आणि खाऊन पण बघा, तुम्हाला पण आवडेल. असं फेकून देण्याच्या ऐवजी अशा पद्धतीने एकदा नक्की खाऊन बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.